नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. दाजीचा कॅमेरा मोबाईलचा खराब झालेला आहे, त्याच्यामुळे दिसतं पांढरं. पण आता काय आहे, चला कामाला निघायचं आहे आता. तर आज काय पिलू शाळेत नाही गेली मला वाटतं, होय पिलू?
हम्म.
तर घरीच आहे. म्हणजे काय आहे माहिती का आता, वार्षिक परीक्षा जवळ आलेली आहे ना, मग अभ्यासक्रमाला याला त्याला मला वाटतं मग त्यांना टायमिंग दिलेला आहे. आणि शाळेत काय मला वाटतं सध्याच्याला शिकवीत नाहीत, त्याच्यामुळं घरीच अभ्यास करायला सांगितलेला आहे. तसं आज नाही गेलेली शाळेत पोरं, होय गेली नाही का नेमकं काय बनलं?
नाही, आमच्या शाळेत शिकवतच नाहीत आता, फक्त जायचं, डबा न्यायचा, खायचं, माघारी यायचं.
हां. हां. असं आहे.
कोण नाही येत आता, शिकवायचं झालेलं आहे ना सगळं.
हा, फक्त अभ्यास करायचा ना.
हम्म.
हा, पण आता चाललंय. पिलूचा आता स्वयंपाक करते, बाजरीच्या भाकरी आणि वांग. वांग तर म्हणलं तर आता काय आहे, सगळ्यांनाच वांग डोक्यात बसलेलं आहे. यांच्या घरी सारखं वांगच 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 असतंय. पण कधी कधीच असतंय ना.
नाही, कधी कधी असतंय. मग आता ताजं वांग आणल्यावर.
हा, तर प्रत्येक वेळेस आपण बाजारला गेलो ना की आपण वांगी आणल्याशिवाय काय दाजी राहत नाही. आता सध्याच्याला कसं आहे, पाऊस पाणी भरपूर झाला मागल्या वर्षी आणि मग भाजीपाला भरपूर मिळायला लागलाय ना आता. पण तरी बी जरा रेट आहेतच बरं का भाजीपाल्याचं. हे काय समोरून दाखवतं चाललंय पिलूचं स्वयंपाक चाललाय, बाजरीच्या भाकरी केलेला, दाजीला डबा बांधायचा आहे. आता काय आहे माहिती का, दोन टायमिंगचा डबा नेणार दाजी, लय खर्च व्हायला लागला तिकडे हॉटेलमध्ये. काय होतं, इथून गेलं की दुपारी भूक लागती आणि मग दुपारचं जेवण मग डबा खाल्ला की संध्याकाळी जेवण राहत नाही. आणि जेवण संध्याकाळी करायला वाजत्यात 10, 10:30, 11 जेवायला वाजत्यात संध्याकाळच्या तिथं. आणि मग हॉटेल बंद होत्यात, मग तारमळ होते जेवणाची, असं होतंय ना. त्याच्यामुळं दोन टाईम दाजी पाहिलं न्यायचा बरं का डबा दोन टाईम, पण आता नाही नेत. वांग्याचं कालवण केलेलं आहे मस्त पैकी असं. वांग्याचं कालवण झालेलं आहे. जेवण करायचं आहे दाजीला. शिवन्यानं अपूर्वा गेली शाळेत.
दुपारपर्यंत सुटेल ना त्यांची शाळा.
कसं काय, आज शनिवारी नाही का? हा, काय ध्यानातच नाही, आज शनिवारी ध्यानात नाही दाजीच्या. चला जेवायला भावानं बहिणीनं, वांग्याचं कालवण मस्त पैकी. अजून डबा नाही बांधला, डबा बांधायचा आहे.
गरम गरम भाकरी. तर आज शनिवार आहे बाबा बहिण, आणि आज तर दाजी आहे ना पुण्याला जाणार होता तुमच्या पूनम ताईला घेऊन दवाखान्यात. पण प्रॉब्लेम असा झाला की आता हिचं काय झालं की आपण डोक्या हे काय म्हणतात त्याला, स्कॅन केलं तर तिथं माग आता पाठीचं, आणि म्हणजे तालुक्याला जाऊन आपण 2-4 दिवस ट्रीटमेंट घेतलं ना, 2-4 दिवस कसं 15 दिवस ट्रीटमेंट घेतलं. मग तिथं आहे ना स्कॅनच म्हणतोय ती नाही, एक्सरा नाही काढतोय, एक्सरा काढ आणि त्यात तर काय मग नॉर्मलच निघालं सगळं काय. म्हणून मग आता तिथं पुण्याला दवाखान्यात जायचं म्हणलं तर मग ही पाहिजे ना, एक्सरा पाहिजे किंवा MRI करावं लागेल ना तिथं आखा, म्हणजे कळण नेमकं शिर कुठं चोकाप आहे काय आहे काय नाही, आहे का नाही. म्हणून मग आज पुण्याला जायचं कॅन्सल केलं, दाजी निघाला कामाला मग, नाहीतर आज दाजी सुट्टी मारणार होता, आपल्याला आज पुण्याला जायचं होतं. पण आता काय केलं दाजीने, आता बुधवारी सुट्टी असते तुम्हाला माहिती आहे दाजीला, बुधवारी डायरेक्ट मग आपल्या श्रीगोंद्यात जिथं ट्रीटमेंट आपण पहिल्यांदा 10-15 दिवस घेतलं ना, तिथं चिठ्ठी घेऊन MRI काढायचा, तिचा MRI करून म्हणलं मग बघू पुण्याला दवाखान्यात जाऊ त्या, जिथं आपल्याला ट्रीटमेंट घ्यायचं आहे ना त्या ठिकाणी ते रवी शिंदे डॉक्टर आहे ना त्याच्याकडे. पण आपल्याकडे तसं काहीच नाही ना इथं. आता अजून एक दवाखाना आहे, पण तिथं कसं आहे, 10 दिवस ऍडमिट करतात, 10 दिवस काय पेशंट सोडित नाही. आणि मग दाजीला 10 दिवस सुट्टी काढायची म्हणल्या मग जरा अवघड झालं. बघू आता नियोजन.
कसं होईन तसं होईन. पण बायकोला दवाखान्यात गेल्याशिवाय तर घेऊन तर मार्ग नाही ना. हं? आता मला सांगा बाबा, म्हणून पुण्याला जायचं म्हणजे टू व्हीलरवर जमन का? स्कूटी हं? जमायला जमतं बी, जायला जमतं बी, पण आता तिथं त्या डॉक्टरकडं 60-70 नंबर असतात रोजची. हा, आता एका ताईचे कमेंट आली, दाजी आधी अपॉइंटमेंट घ्या आणि मग जा. मग आता आपलं काय तिथं ओळखीचं नाही कोणी बरं का डायरेक्ट म्हणजे नंबर लावायला. पण आपण जर दवाखाना जो काय टायमिंग असेल तिथं त्या दवाखान्याचा, त्याच्या आधी जर आपण जर तिथं जर उपस्थित राहिलो गेलो तर मी म्हणतो आपला दुपारपर्यंत का होईना पण नंबर लागणार ना तिथं. हा, मग त्यासाठी काय आहे, 10-5 रुपयाचा विचार करून जमन का? हं? आपलं म्हणलं जाऊन द्या पैसे, गाडी आपलं भाड्याने करून आपलं दवाखान्यात जाऊ, ह्यात काय चुकले आपलं बाबा बहिणी? हा, आणि बायको मध्ये नाही, टू व्हीलरवर जायचं. आता तालुका आपला इथून जवळच आहे. हं? इथली इथं गाडीवर बसून यायचं म्हणलं ना मागं तर तिला डोक्यात चक्कर येते. आणि पुण्याला गाडीवर मागं बसून कवा यायची माझ्याबरोबर? म्हणजे ते स्वतःच तिचं बी हाल करणार आणि माझं बी हाल करणार. हा, मग सांगा तुम्ही आपलं बर जाणार का नाही टू व्हीलरवर? मग आपण इथून का पोचू? इथून सासरवाडीला निघाल्यानंतर 2 ते 3 तास लागतात कुठे जायला सासरवाडीला, आणि तेवढंच अंतर ही बी म्हणायचं. पण आपल्याला कसं आहे, 2 ते 3 तास लागणार. इथून समजा आपण 5ला निघालो, 5, 6, 7, 8, आता 8 म्हणता म्हणता 9 बी व्हायचं तिथं जायला. हं?
बरोबर आहे का नाही? पण पुण्यात ट्रॅफिक तुम्हाला माहिती आहे, हायवे रोडने जायचं. हां, पुण्यात एकदा ट्रॅफिकमध्ये गुतला म्हणजे 2-2 तास बाहेर निघत नाही. खरं आहे का नाही? आउटसाईडला जर कुठं दवाखाना असला तर माणूस जातो बा पटापटा, पण जर आतमध्ये जायचं म्हणल्यानंतर टायमिंग लागणार का नाही? हम्म? मग किती वाजता जायला दवाखान्यात? 10-11 झाले. नंबर लागेल का आपला? पहिले जर आपल्यापेक्षा जर नंबर तिथं जर झाले, हम्म? आपला नंबर लागणार आहे का दवाखान्यात? म्हणजे जाऊन परत माघारी यायचं काम आहे का नाही तिथून नुसतं? त्याच्याकरता म्हणलं जाऊन दे 10-5 रुपये, आपली गाडीने भाडी केली, मग आपलं गाडी भाड्याने केली ना, इथून आपण 5 वाजता जरी गेलो तरी अहो 2 तासाच्या आतमध्ये 1-1.5 तासात तिथं हजर होऊ आपण. दवाखाना उघडायच्या आधी आपण 2 तास तिथं हजर होऊ. बरोबर आहे का नाही? आपला नंबर बी लागेल आणि आपलं लवकरात लवकर घरी बी येऊ. हा, येरवाळे आपली लेकर बाळ आहेत ना घरी. मग तुम्ही सांगा टू व्हीलरवर जायचं म्हणून अख्खा दिवस तिकडं जायचं ना, केव्हा यायचं घरी इथं? हम्म? आपले ते पोर आहे बघायच्या वाट आपली. 10-5 रुपयाकडे बघून जमतं का नाही? काय अवघड. बायको म्हणजे टू व्हीलरवर जायचं आणि मी म्हणतोय गाडी भाड्याने करून जायचं. ऐकतच नाही, काय करावं? आता पुण्याचा दवाखाना सोडला, आता डायरेक्ट पैठणला जायचं म्हणते. पैठणला डायरेक्ट 10 दिवस ऍडमिट करते. हम्म? कसं काय करावं दाजी? म्हणलं एकदा दोनदा इथं जाऊन बघा. एकदा जरी पुण्याला ते डॉक्टरकडे गेलो ना तर आपल्याला कळेल किती फरक आहे, काय नाही काय नाही. हम्म? तर बायको अजिबात ऐकायला तयार नाही. आता काय ऐका ना ते ऐका ना, तिच्या मनाने काय करायचे करून द्या. आणि आज खरं म्हणजे दवाखान्यात जायचं होतं, पण ते आपल्याकडं हे नाही ना एक.
पिल्लूर पाणी घे थोडं जरा, ठसका लागला बाबा. आता बघू जसं नियोजन होईल तसं. ठेवू का? चला बाबा ना बहीण बाय बाय. मग सगळ्यांना चाललंय दाजी जेवण. आता दाजी डबा बांधून निघणार आहे कामाला उद्या करा आपल्या. चला मग.